अंकलेश्वर-बऱ्हाणपूर महामार्गावर वर्कशॉपमध्ये संशयास्पद मृतदेह आढळल्याने खळबळ. तळोदा शहरात अंकलेश्वर-बऱ्हाणपूर महामार्गावरील एका वर्कशॉपच्या दुकानात संशयास्पद परिस्थितीत मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली आहे. स्थानिक नागरिकांनी ही घटना पाहताच तात्काळ पोलिसांना कळवलं. हर्षल वर्कशॉप या दुकानात मृतदेह एका कोपऱ्यात पडलेल्या अवस्थेत आढळून आला आहे. ठसेतज्ज्ञ व फॉरेन्सिक लॅबला पाचारण करण्यात आले. रात्रीच्या सुमारास काहीतरी वाद होऊन झटापटी झाली असावी असा अंदाज पोलीस वर्तवत आहेत. त्यामुळे हा अपघात आहे की हत्या याबाबत संशय व्यक्त केला जातोय. दुकानाचे मालक आणि आसपासच्या लोकांकडून चौकशी सुरू असून सीसीटीव्ही फुटेजची तपासणीही करण्यात येते. मृतदेह हा धडगाव तालुक्यातील बिजरी येथील तरुणाचा असल्याचं समोर आलं आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.